Hello YouTube family, Chitra's food and journey तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे स्पेशल असं झणझणीत आणि सातारी पद्धतीने, सातारी झटका जो बोलतो आपण, अगदी अप अशाच पद्धतीने एक मी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला जे पाहिलं असेल तर समजा सातारी खरडा पाहिला असेल तुम्ही, पुन्हा चिकनचा खरडा, मटनचा खरडा, हे दोन्ही प्रकार पाहिलेले असेल. तर आता ह्या आपण बनवतोय वजडी खरडा. त्याच्यासाठी साहित्य मी घेतलेलं आहे, हिरवी मिरची चार पाच घेतलेले आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे, लसूण थोडा वाढवून घेतलेला आहे कारण त्याचा अरोमा त्या खरड्याला लागला पाहिजे कारण आणि हे थोडीशी आपण कोथिंबीर घेतलेली आहे कारण वजडीला एक वेगळा स्मेल असतो, तर तो लसूणमुळे आपला पूर्ण कव्हर होऊन जाईल आणि टेस्टी लागेल वजडी. तर कशा पद्धतीने आपण केलेले आहे, तर हा आपण पहिला असा जाडसर असा मसाला करून घेऊया आपण. हे बघा, थोडीशी मी कोथिंबीर घेतले, पुन्हा थोडेसं आता आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या ज्या चार पाच घेतल्या होत्या, आणि हे थोडंसं आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. अगदी थोडं थोडा नाही आहे तर जास्त वाढवून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे. तर हा आता आपण चला मिक्सरला जाडसर असं बारीक करून घेणार आहे. तर तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने करून घ्या आणि तुम्ही जवळून बघू शकता, ह्या बघा मी किती आणि कसा झालेला आहे, इतका सुंदर असा खरडा असा हा झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये जिरं वगैरे मी अजिबात टाकलेलं नाही आहे, काही टाकायची गरज नाही. जर तुम्हाला असं वेगळं काही टाकायचं असेल तर नक्की तुम्ही टाकू शकता, जिरं, गरम मसाला काय टाक, पण गरम मसाला टाकला तर त्याच्याने तो खरडा होत नाही. तर प्रॉपर हा सातारा पद्धतीने जी सातारा जिरं खरड्यामध्ये शक्यतो वापरत नाही आहे. आणि खूप छान असा दरदरीत हा झालेला आहे, तुम्ही बघू शकता, खूप अप्रतिम झालेला आहे. आणि मस्त असं लसूण लसूणचा जो आरोमा आहे तो घरामध्ये येत आहे आणि आपल्या जेवणाच्या ताटाबरोबर खूप सुंदर होणार आहे. आता मी ही वाफवलेली मी ही जी वजडी आहे ती घेतलेली आहे. आतापर्यंत आपण सुकी सुकं सरसरीत वगैरे सगळं जे दाखवले त्याच्यामधलं थोडंसं मी रेसिपीसाठी मी ठेवलेली होती ही वजडी. तर ही बघा मस्त अशी वाफून मी कमीत कमी मी ह्याला चार शिट्टी देऊन घेतलेली आहे, चार शिट्टी कुकरला दिलेले आहेत. आणि आता ह्याला आपण असं मस्त असं परतून घेणार आहे खरड्याच्या मसाल्यामध्ये आपण. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा कलर आलेला आहे आणि शिजल्या खूप छान शिजवलेला आहे. वजडी पण चवीला फार सुंदर होती. आणि आता आपण हे मस्त अशी परतून घेणार आहे खरड्याच्या मसाल्यामध्ये. तर चला पुढे आता तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने, आणि अप्रतिम लागते. ज्वारीच्या भाकरी असू दे किंवा चपाती असू दे, खूप सुंदर लागेल. नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food and journey. शिजताना थोडंसं तेल त्याच्यामध्ये होतं कारण चरबी असल्यामुळे तेल भरपूर होतं त्याचं वजडीमध्ये, तर म्हणून मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि हा खरडा आता आपण तवा घे घेतलेला आहे, भाकरीचा तवा आहे, खोलगट तवा.
तो त्याच्यामध्येच मी तेल तुम्ही बघू शकता मी किती कमी वापरलेलं आहे, कारण वजडीला जर तेल असेल समजा चरबी वगैरे पण थोडीशी असते, त्याला तेल सुटतं, त्याच्यामुळे जरा सांभाळून म्हणजे कमी तेल वापरा. तरी पण मी फार कमी तेल आता हे टाकलेलं आहे. आणि आता छान असं आपण तेलावर ते परतून घेतोय आता मस्तपैकी. थोडं परतणं ग-, गरजेचं आहे, कारण तो मग एक झणझणीत तिखटपणा लागेल, कारण मिरची आपण भाजून वगैरे न घेता डायरेक्टच आपण मिक्सरला लावलेला आहे, त्याच्यामुळे तो मिरचीचा जो चरका बोलतो आपण ते चरका लागेल असं च-, जिभेला, त्याच्यामुळे थोडंसं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आणि आता ही शिजलेली जी वजडी आहे ते आता आपण याच्यामध्ये परतून घेतोय तव्यामध्ये. आणि थोडासा ठसका वगैरे येतो, पण हरकत नाही, जो खरड्याचा जो असतो आरोमा तो होतो थोडासा. आणि मस्त अशी फोडणी देऊन अशी परतून घ्यायची, बरेच उशीर परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत. आणि थोडा वेळ आपण ह्याला झाकणसुद्धा थोडंसं ठेवणार आहे, म्हणजे सगळ्या ह्याला व्यवस्थित मसाले ते लागतील आणि व्यवस्थित वाफ दिल्यामुळे ते त्याला सगळा मसाला असा कोट होऊन जाईल आणि अप्रतिम होते ही वजडी. तुम्ही नक्की बनवून बघा. अशी रेसिपी कुठे बघितली असेल तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनेलला काही ना नवनवीन असे पदार्थ असतातच, नेहमी तुम्ही बघत राहा. वेगवेगळं तुम्हाला नॉनव्हेजचे प्रकार बघायला भरपूर मिळेल. आता आपण व्हेजसुद्धा चांगले चांगले आता आपण सुरुवात करणार आहे छान छान दाखवायला.
अशा पद्धतीने.
पद्धतीने आपण मस्त परतून घ्यायचे, पुन्हा पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, कारण त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा अंश आहे, त्या मसाल मसाल्याला चांगला कोट होऊन जाईल तो. आणि अप्रतिम होते ही, अगदी चविष्ट झालेली आहे, प्रश्नच नाही. आणि तुम्ही कलरसुद्धा बघू शकता. हळद थोडीशी टाकायची, कारण हळदीमुळे थोडासा कलर पण छान येतो आणि त्याचा जो वजडीचा जो वशाटपणा आहे तो थोडासा कमी होतो. आणि आता आपण मस्त असं झाकण ठेवून थोडंसं दोन मिनटं आपण झाकण ठेवूया, म्हणजे पूर्ण वजडीला वाफ लागलेली आहे, मस्त तुम्ही बघितली. आणि आता हे झालेली आहे आणि आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. थोडंसं अजून दोन मिनटं परतून घेऊया. तेल बघा तुम्ही बघू शकता साईडला मस्त असं चव आलेली आहे आणि व्यवस्थित आता आपला हा खरडा झालेला आहे. तर वजडीचा खरडा म्हणजे वजडी खरडा हा कसा वाटला तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आपल्याला कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब पण करा तुम्ही. आणि नुसतं तुमच्या ह्या रेसिपीला प्रत्येक वेळी कमेंट्स बघून मला फार आनंद झालेला आहे आणि छान तुम्ही मला रिस्पॉन्स देता त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि यूट्यूब फॅमिलीला सुद्धा धन्यवाद की माझे मस्त असे नॉनव्हेजचे वेगळे वेगळे मी दाखवण्याचा त्यांना नक्कीच प्रयत्न करेन. आता हे आता आपण मस्तमध्ये आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आता आपलं झालेलं आहे.
थोडंसं बोलताना मागे पुढे काय झालं असेल तर ते लक्ष देत जाऊ नका, कारण रेसिपी म महत्त्वाची आहे आपली. फार सुंदर झालेलं आहे. जेवढे तुम्हाला ह्याची माहिती मी देत असते ती नक्कीच घरगुती आहे, काही त्याच्यामध्ये बनावट नाही आहे. होममेड म्हणजे प्युअर होममेड आहे हे आपलं. अजिबात बाहेरचा मसाला नसतो, त्याच्यामुळे अप्रतिम चविष्ट होते आणि कोणालाही सहज जमेल ही वजडी. अगदी ते खरडा इतका वजडीचा खरडा सुंदर झालेला आहे. आता ही रेसिपी आपण सर्विंग बाउलमध्ये घेतलेली आहे आणि कशाबरोबर खाणार आहे हे तुम्हाला आता मी दाखवते. हे बघा, मस्त असं खरडा बघू शकता. लिंबू घेतलेला आहे ज्याला चव पाहिजे असेल, आणि थोडंसं मी लागलेलं थोडीशी अजून वजडी त्याच्यातली ठेवून थोडासा रस्सासुद्धा केलेला आहे, कारण माझ्याकडे खोबरं होतं म्हणून तो त्याच तव्यामध्ये मी हा रस्सासुद्धा केलेला आहे आणि हा ही वजडी अप्रतिम झालेली आहे. आणि नक्कीच तुम्ही कमेंट्समध्ये सांगा ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली. नक्कीच मला ब सांगाल की काय अजून काय वेगळं काय हवं असेल तुम्हाला तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. या पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा, अप्रतिम झालेले आहे, खूप सुंदर झालेले आहे. छान असं सर्विंग बाउल इतकं सुंदर दिसते आणि पटकन अशी आता कोणालाही बघताक्षणी भूक लाग लागेल अशी ही रेसिपी झालेली आहे. मला तर भूक लागलेली आहे. चला आता आपण सुरुवात करूया. आणि धन्यवाद सर्वांना. माझी रेसिपी नक्कीच एकदा बनवून बघा.